Washim जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक शांतीनगर ग्रामनाथ भवन कारंजा लाड येथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गुरुकुंज मोझरी आश्रम ते पंढरपूरला आषाढी एकादशीच्या निमित्ताने पालखी दिंडी जात असताना बारा सात चोवीस रोजी शुक्रवारला यांच्या चरणपादुका पालखींच्या आगमन प्रसंगी श्री गुरुदेव सेवा मंडळ कारंजा लाडच्या वतीने तालुक्यातील श्री गुरुदेव सेवा मंडळ भजनी मंडळ तसेच महिला भजनी मंडळ, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळांचे सर्व अधिकारी श्री प्रकाश महाराज वाघ, श्री सुनील महाराज वनवे प्रचार सचिव व पालखी प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ते मेळावा आयोजित करण्यात आला होता. श्री सुनील भाऊ दसमुखे, जिल्हा सेवा अधिकारी Washim हे अध्यक्षस्थानी होते. सौ ज्योतिताई उगले, जिल्हा सेवा अधिकारी महिला विभाग या उद्घाटक म्हणून उपस्थित होत्या. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा. गावांची भंगता अवदसा येईल देशा. संघटन कौशल्य सेवा मंडळांचा प्रचारक कसा असावा, राष्ट्रसंतांची सामुदायिक प्रार्थना ग्रामगीता व इतर साहित्य गावागावात घराघरात कसे पोहोचले या विषयावर श्री दत्ताभाऊ रोकडे ग्रामगीताचार्य, प्राचार्य अनुप नांदगावकर, सौ सीमाताई सातपुते तालुका भजन प्रमुख यांनी महिलोन्नती या विषयावर प्रकाश टाकून संबोधित केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.